Sahasanchalak Lekha va Koshagare pune विभाग pune यामध्ये कनिष्ठ लेखापाल यांची 75 पदे निघालेली आहेत. यांची वेतन श्रेणी सातव्या वेतन आयोगानुसार 29,200 ते 93,300 आहे. या ठिकाणी सामाजिक व समांतर आरक्षण निहायक तपशील दाखवलेला आहे, तो तुम्ही पाहून घ्यावा. या पदासाठी शैक्षणिक पात्रता विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किंवा शासनाने त्याच्याशी समतुल्य म्हणून घोषित केलेली अन्य कोणतीही अर्हता चालते. म्हणजे BA, BCom, BSc, BCA, BCS हे सर्व विद्यार्थी यासाठी पात्र आहेत. त्याचबरोबर मराठी 30 किंवा इंग्रजी 40 टायपिंग असणं आवश्यक आहे. संगणक पात्रतासुद्धा CCC किंवा MSCIT हा कोर्स पास असणं आवश्यक आहे. या ठिकाणी संगणक पात्रतेबद्दल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की समजा पात्रता नसेल आणि तुमची निवड झाली तर निवड झाल्यानंतर 2 वर्षाच्या आत संगणक पात्रता धारण करणं अनिवार्य असेल. वयोमर्यादा, उमेदवाराचं वय 31 जानेवारी 2025 रोजी कमीत कमी 19 वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे. हे सर्व सर्व संवर्गासाठी आहे व कमाल मर्यादा प्रवर्गानुसार वेगवेगळी आहे. जसे की ओपनसाठी 38 वर्ष, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक आणि अनाथसाठी 43 वर्ष, दिव्यांगांसाठी 45 वर्ष. या ठिकाणी प्रत्येकांची तपशीलवार वयोमर्यादा दिलेली आहे, काळजीपूर्वक तपासा. परीक्षा शुल्क हे खुल्या प्रवर्गासाठी म्हणजे ओपनसाठी 1000 रुपये असेल व राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये असेल. माजी सैनिकांना परीक्षा शुल्क भरण्याची आवश्यकता नाही. हे भरलेले परीक्षा शुल्क नॉन रिफंडेबल असेल. ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख 30 जानेवारी 2025 आहे. सविस्तर जाहिरात पाहण्यासाठी किंवा ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी खाली दिलेल्या लिंकचा उपयोग करा. हीच लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्हाला सविस्तर जाहिरात पाहता येईल व ऑनलाईन फॉर्मसुद्धा भरता येईल. ऑनलाईन फॉर्म भरण्याचे एकमेव ठिकाण Shri Samarth computer education, Samarth road, बसस्टँडच्या पाठीमागे, शिवाजीनगर, मुरुड, तालुका जिल्हा लातूर. MSCITला आजच आपला प्रवेश निश्चित करा. धन्यवाद.